राज्यातील शेतकऱ्यांसाठी आताच्या महत्त्वाच्या संध्याकाळच्या ताज्या बातम्या आपण बघणार आहोत. तुमचं मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो, आपण सुरू करूया. तृणधान्याच्या उत्पादनाचे पॅकेजिंग, ब्रँडिंग महत्त्वाचे, पणन मंत्री रावल यांचे प्रतिपादन. मिलेट महोत्सवाचे त्यांच्या हस्ते उद्घाटन. दौंडमधील शेतकऱ्यांकडून कांद्यास पसंती. तालुक्यात सत्तर टक्के लागवड पूर्ण, अधिक उत्पन्न मिळण्याची आशा. राजेगाव आलेगाव परिसरातही लगबग. महात्मा फुले जन आरोग्य योजनेची व्याप्ती वाढवणार. प्रत्या प्रत्यारोपणाचा समावेश करण्यासाठी सरकार नवीन धोरण तयार करणार. नियंत्रणासाठीही समिती स्थापन करणार. गहू तांदूळ महाग होईल, पाण्याची टंचाईसुद्धा येणार. हवामान बदल होणार, अब्जावधी लोकांना करावा लागेल सामना. पुढील अनेक वर्ष घट होत राहणार. नोकऱ्यांची नवीन वर्षात लाट येणार, पण पाच वर्षात नोकरीच्या स्वरूपात मोठे बदल होणार. डब्ल्यू एफचा अहवाल. दोन हजार तीसपर्यंत वाढणार कौशल्य. बालसुधार गृहातून आठ मुलींचे पलायन, सात सापडल्या, एकीचा शोध सुरू. उल्हासनगर शहरातील घटना. सायबर चोरट्यांनी ज्येष्ठ नागरिकांकडे बतावणी करून अडोतीस लाखांची केली फसवणूक. दोन वेगवेगळ्या घटनांचा पर्वती व हडपसर परिसरात गुन्हा नोंद. कापूस पिकातील तोटा वाढला, उत्पादनात सातत्याने घट, लागवड क्षेत्रात मोठ्या घटीचे संकेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आजपासून कृषी जागर सुरू होणार. शेतकऱ्यांसाठी अनेक पारितोषिके ठेवले आहेत. पी एस ओ एस डीबाबत भाजपाचे मंत्री टेन्शनमध्ये. मुख्यमंत्री कार्यालयात मुलाखतीची अट, त्यानंतरच होणार ओ एस डी आणि पी एस यांची निवड. राजमाता जिजाऊ जन्मोत्सव रविवारपासून सुरू. सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे मराठा सेवा संघाच्या वतीने होणार भव्य कार्यक्रम. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या संध्याकाळच्या महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद.